नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संपूर्ण राज्यभर आंदोलन उभे केले आहे. सध्या मुंबई येथे मुंबईतील आझाद आझाद मैदानावरती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्यांचाच प्रभाव संपूर्ण राज्यभरामध्ये पडलेला असून सध्या गौरी गणपतीचा सण राज्यामध्ये उत्साहात सुरू आहे आणि या उत्साहामध्येही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जे गेल्या काही वर्षांपासून जे काम केलेलं आहे त्याचा प्रभाव घराघरामध्ये पडलेला आहे. त्याच दृष्टिकोनातून Phaltan तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते पोपटराव साळुंके यांच्या निवासस्थानी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या कार्याचा सर्व देखावा गौरी गणपती सजावटीच्या निमित्ताने या ठिकाणी केलेला आहे आणि युवा नेतृत्व संतोष साळुंके पट साळुंके या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडूनच आपण या विषयी आपण सर्व जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकता त्यांच्याकडून कशा प्रकारे या ठिकाणी कसे परिश्रम घेतले आणि हुबेहूब अगदी मुंबईचं जे आंदोलन सध्या सुरू आहे त्या दृष्टिकोनातून त्यांनी जो देखावा तयार केलेला आहे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत.
नमस्ते. हे पहिल्या प्रथम रोड आम्ही केला, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी जे आपण समुद्री महामार्ग आहे त्या मार्गाने आई गेलं तर आपल्याला ज्या साईडनं तिकडून आणि समुद्र केलाय, त्यात बोट वगैरे करून ह्या साईडने. नंतर ते मरीन ड्राईव्ह अरबी समुद्र आपण केला व्यवस्थित, त्याच्यातनं हे रोडमधून केलेत. असं परत इकडे येणार आहे रेल्वे पूल, आझाद मैदानाला येणारा रेल्वे पूल आहे हा, तर रेल्वेसाठी हे केलेला आहे. त्याच्यानंतर महानगरपालिका आपण हे केली, महानगरपालिकेनंतर मधून चौक येतो आपला, त्यानंतर गेट ऑफ इंडिया आपण बनवलं, त्यानंतर असं परत इकडं हे झालं आणि ह्यामधल्या रोडनं आलं की इकडं आपण कोर्ट बनवलं, हायकोर्ट मुंबईचा. त्याच्यानंतर हे ज्या ठिकाणी मग आज उपोषणाला बसल्यात त्यासाठी एक संकल्पना म्हणून आपण त्यांच्यासाठी एक छोटीशी आपल्याकडून काही ना काही आपली जनजागृती व्हावं यासाठी आम्ही एक छोटासा कार्यक्रम राबवलेला आहे. त्यासाठी आझाद मैदान केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मंत्रालय आपण केले समोर, आणि मंत्रालयानंतर आपण हे शिवछत्रपती शिवाजी महाराज विमानतळ बनवलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या गौराई आहे ते अभ्यास करत आहे आरक्षणाविषयी, ही मुलगी घेऊन बसली आरक्षणासाठी, हे बी मुलगी घेऊन बसले आरक्षणासाठीच, आणि हे बाकीचे हे आहेत ते आरक्षण मागण्यासाठी आणि दादांना सपोर्ट करण्यासाठी संघ सगळे आपले बसले त्यांच्यासोबत. तिथं दादा हे बसलेत हे करत. आणि गणपती चरणी आम्ही हे गणराया आम्हाला आरक्षण मिळवून हीच आमची मागणी आहे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
अतिशय परिश्रम घेऊन तुम्ही या ठिकाणी हा देखावा उभा केला आहे. किती दिवस गेले यासाठी?
ह्यासाठी साधारण एक तीन ते चार दिवस गेले.
आणि खरं तर तुम्ही अं, मुंबईला गेला होता, अं, सगळं तुम्ही पाहिलं आणि या ठिकाणी नंतर ते अं, करण्यासाठी तुम्ही प्रवृत्त केलं.
हो, कारण कसं झालं, तिथे गेल्यानंतर मनातच बसलं की आपण अं, हेच करायचं. अं, जसं मुंबई आहे सेम तसंच बनवायचं सगळं. मग तसं जसं डोळ्यापुढं होतं तसंच इथं बनवलं. मी आमच्या घरच्यांना सांगितलं, आमच्या महिलांनी जसं मी सांगितलं तसंच सेम केलं, त्यात काहीच कुठंच फरक पडून दिला नाही.
नक्कीच अं, संतोष साळुंके यांनी अं, अभ्यास केला आणि योग्य मार्गदर्शन करून त्यांनी महिलांना, त्याचबरोबर घरातील सर्वांचा सहभाग यामध्ये आहे. आपण आणखीन काही महिलांच्या प्रतिक्रियाही जाणून घेणार आहोत, कशा प्रकारे किती दिवस या ठिकाणी कष्ट केले आहेत. संतोष साळुंके यांचे बंधू उल्हास पोपटराव साळुंके आहेत, तेही आझाद मैदानावरती गेले होते, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली होती. अं, कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी अं, तुम्ही आणि संतोष साळुंके या दोघांनी मिळून हे अ, देखाव केलेला आहे?
आम्ही आझाद मैदानावर गेलो होतो आरक्षणासाठी.
हा.
गेल्यानंतर आम्ही सगळं पाहिलं. त्यानंतर आल्यानंतर आम्ही दोघांनी ठरवलं की घरी गेल्यानंतर आपण जसं इथं बघितलंय तसं सर्व उभा करायचं आणि सगळ्या समाजाला दाखवून द्यायचं की बाबा आरक्षण आपल्याला गरजेचं आहे, ते मिळलंच पाहिजे, त्यासाठी करावंच लागतंय.
हा. हा.
ह्याच्या अनुषंगानं अं, लोकांनी ही के-
लोकांनी अं, हे पाहून साथ दिली पाहिजे.
साथ दिली पाहिजे की बाबा आपल्याला गरजेचं आहे, ते करायला पाहिजे.
धन्यवाद. अ, हा जो देखावा अ, उभा करण्यामध्ये सर्वात जास्त योगदान आहे अशा सौ अ, राणी संतोष साळुंके आहेत. अ, किती दिवस तुम्ही यासाठी कष्ट घेतलेलं आहे?
अ, तीन चार दिवस गेले.
अ, तीन चार दिवस.
हम्म.
आणि अ, तुम्हाला खरं तर हे मार्गदर्शन कोणी केले इतकं अ, हुबेहूब प्रतिकृती तुम्ही बनवली आहे?
हे आमच्या मिस्टरांनी आणि दिरांनी, म्हणजे सर्वांनीच साथ दिली त्याच्यात. मग सगळ्यांनी ठरवून आम्ही केलं.
अ, आणखीन कोणी या कामी तुम्हाला मदत केली आहे?
मुलांनी केली, भैया, दिदी, आमची छोटी दोन मुले.
गेल्या कधीपासून तुम्ही हा अ, गौरी सजावट गेल्या अनेक वर्षांपासून करत असेल, पण अ, वेगळं वेगळं असं दादांचं, मनोज दादांचं तुम्ही कधीपासून करताय?
हो. गेल्या वर्षीपासून. गेल्या वर्षी आम्ही घोंगडे बैठक केली होती. हा, ह्या वर्षी मुंबई केली.
पहिल्यांदाच गेल्या वर्षी. या वर्षी अ, जास्त वाढवलं त्यामध्ये.
हा हा.
अ, तुम्हाला संदेश द्यायचा आहे काय नेमका, म्हणजे आरक्षण लवकर मिळू द्या,
हा, आरक्षण मुलांना भेटलंच पाहिजे.
त्यासाठी तुम्हाला या, या माध्यमातून अ, लो अ, इतर समाज बांधवांसाठी काय सांगाल?
संदेश द्यायचा. हम्म.
तुमचा हा देखावा पाहण्यासाठी काय सांगाल? बोलवणार?
हा, हळदी कुंकाला आम्ही बोलवतो आणि ते पाहिल्यानंतर त्यांना बी असं वाटलं पाहिजे की आपल्याला पण आरक्षण भेटलं पाहिजे.
हा.
आरक्षण किती महत्वाचं आहे.
ठीक.
हा जा हा जो देखावा उभा करण्यामध्ये ज्यांनी अ, प्रामुख्याने अ, सहकार्य केले अशा सौ स्वाती उल्हास साळुंके या ठिकाणी आहेत. अ, किती दिवसापासून तुम्ही यासाठी कष्ट घेतलेले आहे?
आम्हाला दोन तीन दिवस गेले हे सर्व करायला.
अ, या कामी तुम्हाला कोणी कोणी सहकार्य केलेलं आहे?
आमच्या दा धाकट्या दिराने खूप सहकार्य केलं आणि त्याचबरोबर संस्कार, संस्कृती, देवराज, ओम आणि आमच्या सासरे बाबांनी पण खूप मदत केली.
गेल्या पाच वर्षापासून तुम्ही अ, सजावट वेगवेगळं अ, सजावट करता. गेल्या वर्षी ही दादांचे गोंगडी बैठकीच केलं होतं. या वर्षी पुन्हा एकदा आता मुंबईमधल्या आंदोलनाचं, पुन्हा पुढच्या वर्षी आणखीन काही न- नवीन संकल्पना?
अजून अ, वेगळं करायचं, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी.
अ, याच्यापेक्षा वेगळं अजून पुढच्या वेळेस जे काही दादांचा अ, जो संकल्प असेल किंवा जे काही मागणी असेल त्या अनुषंगानं अ, इतर महिलांसाठी किंवा समाज बांधवांसाठी काय सांगणार आहे, त्यांच्यासाठी निमंत्रण कशा प्रकारे सांगणार?
आपल्याला आरक्षण हे सगळ्यालाच मिळालं पाहिजे, मुलांसाठी, मुलींसाठी. एवढं सगळ्यांनी शिक्षण हे घेते ती, त्यांना काहीच नाही. म्हणजे एवढं सगळ्या फी ही भरायच्या आणि दहा हजाराची नोकरी करायची, मग ते अ, त्यांना कसं परवडणार? मग ते आपल्याला आरक्षण पाहिजे ना, त्यासाठी आम्ही हे सर्व केलंय.
अ, हे करत असताना तुम्हाला अ, किती दिवस झालं तुम्ही करत हा सर्व देखावा?
आणि दोन तीन दिवस झाला आम्ही सर्व करतोय.
भाजपचे ज्येष्ठ नेते पोपटराव साळुंके आहेत, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सौ अरुणा पोपट साळुंके या आपल्या समवेत आहेत. खरं तर त्यांनी अ, दोघांनी या त्यांच्या दोन्ही मुलांना प्रोत्साहन दिलं, नातवंडांना प्रो- प्रोत्साहन दिलं, सुनबाईंना प्रोत्साहन दिलं आणि अतिशय सुरेख देखावा आपण पाहू शकता. हा सुरेख देखावा त्यांनी अ, उभा केलेला आहे. कशा प्रकारे तुमचं अ, तुमच्या मुलांना, सुनबाईंना अ, या ठिकाणी प्रोत्साहन असतं?
कसं आहे, माझ्या कुटुंबामध्ये की माझे दोन्ही संतोष, उल्हास आणि माझ्या दोन्ही सुनबाई, ध्यानात आलं का, ही आधुनिक पद्धतीनं दरच वर्षी अ, गौरायाचं साज बनवतेत. तर गेल्या वर्षी घोंगडी बैठकीचं जरांगेंनी नियोजन केलं, तर त्या पद्धतीनं बनवलं आहे. आता जरांगेंनी मुंबईला आरक्षणाविषयी हे घेतलेलं आहे उपोषण. तर आता हां, ते आता मुंबईमधला पूर्ण देखावा इथं दोन्ही मुलांनी, संतोष आणि उल्हास यांनी बनवलेला आहे, सुनांनी.
ते आता ते बनवलंय तुम्ही. अ, अ, या ठिकाणी अरुणा पोपट साळुंके आहेत. अ, खरं तर अ, त्यांनीही या ठिकाणी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि अ, हा देखावा आपण जो पाहिला त्यामध्ये त्यांचंही पाठबळ असतं. अ, कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी हा देखावा उभा करण्यासाठी प्र- प्रोत्साहन दिलेलं आहे?
आम्ही ही गौरी गणपती पहिल्यापासून म्हणजे आमच्याकडे आहे, पण गेल्या वर्षीपासून आम्ही चांगल्या बसवतो. आणि आमचे मुलं दोन्ही म्हणलं आम्हाला चांगल्या आपण बसवूया, दादांचं आरक्षण आहे ते आपण करूया. मग आमच्या सुनांनी पोरांनी चांगली तयारी केली.
आणि नातवंडांनी पण यामध्ये सहकार्य केलं.
नातवंडांनी पण केली.
साळुंके कुटुंबातील अ, ही सर्व छोटी कंपनी आहे. अ, यामध्ये संस्कृती आहे, त्याचबरोबर अ, संस्कार आहे, ओम देवराज आहेत. अ, यांनीही हा देखावा उभा करण्यात अ, अतिशय मोलाचे योगदान दिलेलं आहे. अ, कशा प्रकारे अ, तुम्ही या ठिकाणी अ, काम केलं? क- तुम्हाला कोणी सांगितलं हे सर्व?
म्हणजे काकांनी, पप्पांनी, आजोबांनी सांगितलं की ह्या वर्षी आपण दादांची आव- उपोषणाला मुंबईला गेले, त्याच्याविषयी काहीतरी बनवू. म्हणजे आम्ही त्या मुंबई केलेली आहे, मुंबई केलेली आहे आणि पप्पाही मुंबईला गेले, म्हणले मुंबई ह्या वर्षी मुंबई करायची.
अ, तू काय बनवलं जास्तीत जास्त यामध्ये? तिकडे बघ.
मी जास्तीत जास्त ते पूल, स्विमिंग टँक, ही समुद्र आणि पुष्टे अं, बनवले.
अ, संस्कृती आहे, तू काय काय बनवलं यामध्ये?
मी यामध्ये रांगोळी काढली आणि थोडीफार मम्मीला आणि अम, काकीला मदत केली.
ओम, तू काय बनवलं यामध्ये?
मी गाड्या हे ठेवल्या, पाणी पाणी टाकलं, ती दगड कडेने लावली, हे केलं.
कितवीत आहे तू सध्या?
चौथी.
कुठल्या शाळेत आहे?
नाही, कवडे अकॅडमी.
अ, फलटणला शाळेत आहे.
हा.
अ, तुझं नाव काय म्हणलं?
देवराज संत साळुंके.
तू काय काय बनवलं अ, यामध्ये? काय बनवलं गेलं तू?
पाणी ओतलं, गाडी ठेवल्या.
हा, रेल्वे कुणी बनवली?
पप्पानी.
होय. अ, तू अजून दुसरं काय बनवलं?
मी अजून काकांना पण मदत केली पूल बनवण्यात, अ, रस्ते बनवण्यात, गौरीच्या साड्या नेसवण्यात मदत.
पुढच्या वर्षी काय बनवण्याचा संकल्प आहे?
पुढच्या वर्षी अजून तसं ठरवलं नाही, पण
जे काय अ, सत- त्यावेळेचा ट्रेंड ट्रेंडिंगचा विषय असेल ते बनवायचं.
हा ते बनवायचं.
हे सर्व छोटे कंपनी आहे. अ, संस्कृती आहे, संस्कार, ओम ओम आहे, त्याचबरोबर देवराज आहे. अ, या सर्व साळुंके कुटुंबियांनी सर्वांचा सहभाग आहे यामध्ये आणि सगळ्यांनी या ठिकाणी मिळून संत अ, जे अ, पोपटराव साळुंके ज्येष्ठ नेते आहेत, त्याचबरोबर अ, संतोष साळुंके असतील, उल्हास साळुंके असतील आणि त्यांचे सर्व नातवंडे, त्याचबरोबर सोनबाई, सर्व कुटुंबियांनी मिळून अतिशय सुरेख असा हा देखावा अ, मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अ, मराठा आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी जो संघर्ष उभा केलेला आहे आणि त्यालाच ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून एक अ, यामधून अ, आदर्श मिळावा अशा प्रकारचा देखावा अ, या ठिकाणी उभा केलेला आहे. अ, पाट अ, मनोजदादा जरांगे पाटील यांची गेल्या वर्षीच्या गौरी गणपती सजावटीमध्ये अ, घोंगडी बैठकीचा देखावा त्यांनी बनवला होता आणि यावर्षी आझाद मैदानावरती जे उपोषण आहे, ज्या ठिकाणी उपोषण आहे त्या त्या बाजूला जे सर्व काही समुद्र असेल, त्याचबरोबर अ, अ, सर्व अ, मंत्रालय असेल आणि इतर जे काही अ, अ, आझाद मैदानाच्या परिसरामधील जो सर्व मुंबईचा भाग आहे, रेल्वे स्टेशन असेल, अ, सर्व काही भाग असेल, तो अतिशय हुबेहूब या ठिकाणी बनवला आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भावना प्रामुख्याने यामधून व्यक्त केलेली आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं.
एक मराठा.
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या
बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
नक्कीच गेल्या अं, पाच वर्षापासून पोपटराव साळुंके यांच्या अं, निवासस्थानी गौरी गणपतीचा स- सजावट केला जातोय आणि विशेषतः गेल्या दोन वर्षांपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना यांच्या विचारांना प्रभावित होऊन पोपटराव साळुंके यांच्या कुटुंबियांनी दादांचे विचार पुढे नेण्यासाठी वेगवेगळे प्रकारचे देखावे सुरू के- केलेले आहेत. यामध्ये गेल्या वर्षी गोंगडी बैठक आणि यावर्षी आझाद मैदानावरील उपोषण हुबेहूब या ठिकाणी उभारण्यासाठी त्यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. पोपटराव साळुंके यांना त्यामध्ये अ, त्यांचे जे दोन्ही चिरंजीव आहेत, संतोष साळुंके त्याचबरोबर उल्हास साळुंके यांच्या माध्यमातून तसेच त्यांच्या सुनबाई, सर्व कुटुंबीय, सर्व नातवंड यांनी यामध्ये सहभाग घेऊन अतिशय हुबेहूब असा हा देखावा, अनेकांना प्रेरणादायी ठरणारा देखावा उभा केलेला आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी, राजुरी, तालुका फलटण.